राष्ट्रवादी काँग्रेस शरदिंद्र पवार पक्षाचे सर्वे सर्व शरद पवार यांच्या उपस्थितीत काल रविवारी साताऱ्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला यावेळी शरद पवार यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत मोठे विधान केले आहे तुम्ही कसे निवडून येत नाही हे मी बघतो तुमच्या सगळ्यांच्या मदतीने इथली निवडणूक आपण जिंकू असे विधान पवार यांनी कार्यकर्त्यांच्या समोर केल्याने याची चांगलीच चर्चा सध्या सुरू आहे शरद पवारांच्या या विधानामुळे आता साताऱ्यात आता ते नेमका कोणता डाव टाकणार हे पाहावे लागणार आहे की तुम्ही सगळे व्यासपीठांशी एकत्र आला तर या तालुक्यात जर फॅस होती मी तुम्हाला एवढू सांगतो की तुम्ही एकत्र आहात तुम्ही कसे निवडून येत हे मी बघतो तुमच्या सगळ्यांच्या मदतीवर आणि नुसतं निवडून येत नाही पण या तालुक्यातले महत्वाचे आहे जे जे फसले आहेत या तालुक्याच्या पाण्याची भाषा असेल उद्योगाची भाषा असेल सत्ता असो आणि नसतो तुम्ही काळजी करू नका या काळात अजूनही माझं नाणं सुद्धा चालतं तुम्ही काही चिंता करू नका या तालुक्यातल्या सगळ्या महत्वाच्या गोष्टीच्या फाशीची आम्हाला सगळ्यांची शक्ती आणि फाशी वाद तुम्ही फक्त एकत्र आहात आम्हाला महिना पंधरा दिवसामध्ये सगळे एकत्र बसून येऊन मला सांगावती सांगा उस्ती सांगा की असं एक आहोत आम्ही निवडून आणतो आणि त्याच्यासाठी काम करतो निवडणूक तुम्ही स्पष्ट करा या तालुक्याचा तेरा खात्री दे। खासदेश देतो आणि जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका